आणि या संपूर्ण घ-, प्र-, घडामोडींवरती खरं तर राजकीय प्रतिक्रिया देखील उमटल्या आहेत, आपण जाणून घेऊया.
बदलापूरमधील जी घटना आदर्श विद्या मंदिरामध्ये झाली त्या बाबतीमध्ये निश्चितपणे निषेध करण्यासारखी ही घटना आहे. परंतु या निषेधातून आपण थांबलो नाही. त्या विभागातल्या इन्चार्ज पोलीस इन्स्पेक्टर त्यांची तातडीने बदली केली. त्याचबरोबर शिक्षण संस्थेची चौकशी नेमण्याचे आदेश खास करून शिक्षणाधिकारी श्री दहितुले मॅडम, सौ दहितुले मॅडम आणि शिक्षणाधिकारी प्राथमिकचे श्री राक्षे या दोघांनी तातडीने आदेश करून त्याच्यावर या संस्थेची चौकशी व्हावी अशा प्रकारच्या सूचना स्पष्ट देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांनी कालच त्याच्यावर सुरुवात केलेली आहे. मी नागरिकांना आवाहन करतो की हा कुठल्याही परिस्थितीमध्ये रस्त्यावर.
आणि या संदर्भात ठाण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई आहेत आपल्यासोबत. शंभूराजजी, आपण पाहतोय बदलापूरमध्ये खरं तर घटनेनंतर नागरिकांच्या संतापाची लाट उसळल्याची पाहायला मिळते, कशा पद्धतीने कारवाई केली जाणार आहे पुढे?
या संदर्भात दोन स्वतंत्र विभागामार्फत कारवाई आपण सुरू केलेली आहे. त्या शाळा प्रशासनाची, तिथल्या सगळ्या यंत्रणेची, शिक्षण विभाग त्यांनी चौकशी करून त्यांच्यावर कारवाई सुरू केलेली आहे आणि जो तिथला कर्मचारी ज्याने हे दुष्कृत्य केलं त्याच्यावर पोलीस यंत्रणेमार्फत सुद्धा आपण कारवाई केलेली आहे. कठोर कलम त्या नराधमावर लावण्याचे सुद्धा आदेश पोलीस प्रशासनाला मी दिलेले आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या नराधमाला कठोर शिक्षा होईल, कडक शासन होईल अशा पद्धतीची सर्व कलम ही त्याच्यामध्ये या ठिकाणी लावलेली आहेत. आणि हलगर्जीपणा, निग्लिजन्स हा शाळा व्यवस्थापनाचा तिथले आहे, कारण महिला मुलींच्या स्वच्छतागृहाच्या बाबतीत महिला कर्मचारी तिथं असणं गरजेचं आहे. त्या महिला कर्मचारी का नेमल्या नव्हत्या या बाबतीत सुद्धा त्यांच्यावर त्या कर्मचारी असतील, मुख्याध्यापक असतील किंवा तिथलं कोणत्या संस्थेचं व्यवस्थापन मंडळ असेल, या सगळ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश शिक्षण विभागाला सुद्धा आपण दिलेले आहेत. कुणालाही याच्यात पाठीशी घातलं जाणार नाही. आणि मगाशी जसं मी सांगितलं की माननीय शिक्षण मंत्री आणि माननीय उच्च तंत्र शिक्षण मंत्री यांच्याशी चर्चा करून शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये मुलींच्या स्वच्छतागृहाबाबतीत किंवा एकूणच मुलींच्या सुरक्षा बाबतीत अधिक कडक उपाययोजना कशा केल्या जातील या बाबतीत दोन्ही माननीय विभागाच्या त्या मंत्री महोदयांशी चर्चा करून सर्व शिक्षण विभागाला तसे सुधारित आदेश लवकरच दिले जातील.
अ, शंभूराजजी, आपण पाहतोय तुम्ही म्हटलं आहात सध्या शाळा प्रशासनासंदर्भात, मात्र कुठेतरी पोलीस सुरक्षा दल देखील कमी पडल्याचं बोललं जात आहे, कारण पोलिसांनी तब्बल बारा तासानंतर गुन्हा दाखल केला आहे, त्यामुळे आता या संपूर्ण बदलापूरकरांचा रोष पोलिसांवर देखील पाहायला मिळतोय.
त्या ते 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 सुद्धा मी आमच्या पोलीस आयुक्तांना सांगितलेलं आहे की ज्यावेळी लोक, नागरिक, पालक तक्रार दाखल करायसाठी पोलीस ठाण्यामध्ये आले त्यावेळी कुणाची ड्युटी होती, कोण अधिकारी तिथं होता, ते सगळं सीसीटीव्ही फुटेज तपासा.
हम्म.
नागरिक आल्यानंतर त्यांना का थांबवून थांबवत ठेवायला लावलं, गुन्हा लवकर का दाखल केला नाही, याची उपआयुक्त दर्जाच्या अधिकाऱ्याकडनं चौकशी करून जो कोणी अधिकारी त्याला दोषी असेल असा निग्लिजन्स करायला, हलगर्जीपणा करायला, उशिरा गुन्हा दाखल करायला, त्याच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल.
शंभूराजजी, एक शेवटचा प्रश्न, मोठ्या संख्येनं या ठिकाणी जमाव एकवटल्याचं पाहायला मिळतंय, काय आवाहन कराल बदलापूरकरांना?
मी सकाळपासून अनेक वाहिन्यांनी माझ्याशी संपर्क साधला. प्रत्येक वेळी मी वाहिन्यांच्या माध्यमातून आवाहन केलेलं आहे, नागरिकांना विनंती केलेली आहे की या दुष्कृत्यामधल्या एकाही व्यक्तीला सोडलं जाणार नाही. ऑलरेडी त्याच्यावरती कारवाई आपण केलेली आहे, अधिक कडक कारवाई आपण करू. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा आदेश दिलेले आहेत की आवश्यकता म्हणजे या बाबतीत ज्या ज्या आहेत, जे जे कडक नियम आहेत, जी जी कडक कलम आहेत, ती सगळी कलमं त्याच्यामध्ये लावण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा दिलेले आहेत. त्यामुळं कुणालाही सोडलं जाणार नाही. आणि माझं प्रशासन माझी विनंती नागरिकांना आहे की शासन याच्यावर कडक कारवाई करते, कडक भूमिका जिल्हा प्रशासनानं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली आहे. त्यामुळे याच्यात कुणालाही सोडलं जाणार नाही, कडक कारवाई केली जाईल. नागरिकांनी संयम पाळावा, शासनाला सहकार्य करावं. आणि याही पुढे मी जाऊन सांगतो की इथून पुढे कशा पद्धतीनं सुरक्षा अधिक चांगली मुलींची शाळेमध्ये ठेवली जाईल या बाबतीत शिक्षण विभाग प्राथमिक आणि माध्यमिक दोन्ही माननीय मंत्री महोदयांशी चर्चा करून शिक्षण विभागामार्फत स्वतंत्र आदेश सर्व संबंधित शाळांच्या व्यवस्थापनाला तातडीने दिले जातील.
निश्चितच शंभूराजजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. तर आपण पाहतोय कठोरात कठोर शिक्षा ही या आरोपीला दिली जाईल अशी यावेळेस प्रतिक्रिया शंभूराज देसाई यांनी दिली आहे. बदलापूर रेल्वे स्थानकाबाहेरची ही दृश्य आहेत. मोठ्या संख्येनं बदलापूरकर इथे एकवटले आहेत.
हम हम क्या सोचते हैं, हम हमारे टीचर है, स्कूल है, उनके भरोसे भेज देते हैं.
आरोपी के साथ क्या होना चाहिए, आप बोल रहे हैं?
मैं तो बोलता हूँ सीधा, अगर इस देश में अगर आपको ये रेपिस्ट ये बंद करना है तो खुलेआम एक या दो अपराधी को खुलेआम फांसी दो जनता के सामने, या फिर खुलेआम जला दो. मेरी तो एक ही कहना है, अपने आप रेप बंद हो जाएगा.
इस मामले में पुलिस का क्या भूमिका है?
पुलिस का तो सर, मैं पुलिस के पहले से अगेंस्ट हूँ. पुलिस कुछ काम की नहीं है. पुलिस सिर्फ नेता लोगों के तलवे चाटती है, बाकी कुछ भी करती नहीं है. चाहे तो कुछ भी नहीं, आप कुछ भी करो. पुलिस हर बार बोलती है हमें सहकार्य करो, सहकार्य करो, लेकिन कितना सहकार्य करे जनता?
केस रजिस्टर करने के इस मामले में।
केस रजिस्टर की बात ही नहीं सर. हम हम आपको, उन्होंने केस रजिस्टर किया बारह घंटे के बाद, ये हुआ है बारह तारीख को, केस रजिस्टर हुआ है चौदह तारीख को, दो दिन के बाद अगर ये क्या करते ये लोग?
अगर गरीब लोग जाकर उधर हॉस्पिटल में भी परेशानी उनको सब कुछ, लेकिन आपको ये सारी चीजें देश में अगर बंद करनी है तो आपको कानून में एक कानून तो बदलना पड़ेगा, या फिर जैसे बाहर देश बाहर कंट्री में जैसे होता है वैसे अपन को भी करना पड़ेगा, क्योंकि वही एक ये वही एक चीज है जो ये रेप को बंद कर सकती है, अदरवाइज कोई भी चीज नहीं है. आप देखो कितने रेप होते हैं, किसी को भी फांसी होती है नहीं होती, हमें पता ही नहीं चलता.
त्या ठिकाणी.